आज वटमुक्ती तुमचा आहे ना दिलं, कुठे बघतो तुम्हाला माहित नाही? अरे काय आहे, असं होऊ शकतं केवळ.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आता वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराड यांचं नाव घेण्यात येतंय. कराडांना अद्याप अटक होत नसल्यानं वातावरण तापलं आहे. बीडमध्ये आता मोर्चाला सुरुवात होतीये. दरम्यान छत्रपती संभाजीराजे यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यांनी बीडच्या गुन्हेगारी पॅटर्नबाबतही मोठं वक्तव्य केलंय. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली. महाराष्ट्रामध्ये भीषण परिस्थिती झाली आहे. मला बोलायला लाज वाटते. महाराष्ट्राचं बीड झालंय. एकोणीस दिवस झाले, अजून अटक नाही. अजितदादा परखड म्हणता, मग त्यांना संरक्षण देताय, ते तुम्हाला पटतंय का, असा सवाल त्यांनी केला. पंकजा मुंडे म्हणाल्या आहेत, वाल्मिक शिवाय धनंजय मुंडे यांचं पान हलत नाही. बीडमध्ये जे चाललंय ते तुम्हाला पटतं का? बीडची गुन्हेगारी पाहून मी चकित झालो. स्वतः मुंडे यांचा हातात बंदूक घेऊन फोटो आहे. हे काय दहशत माजवण्याचा प्रकार आहे का? त्यांना मंत्रीपद देऊ नका असं माझं म्हणणं होतं. धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड कुठे आहे हे माहीत नसणं हे पटणारं नाही. मुंडेंचा राजीनामा घ्यायलाच हवा, अशी मागणी छत्रपती संभाजीराजे यांनी केली आहे.
मला सांगा, स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलं त्यांच्या सभेत की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही. आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही याच्या पुढं? त्या दिवशी बोलून गेल्या, पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही? मी सुद्धा मी सुद्धा थकीत झालो. जे रिपोर्ट आलाय की बाराशे रिव्हॉल्व्हरचे काही पिस्तलचे परवानगी इथं आहेत. स्वतः धनंजय मुंडे बंदूक घेऊन असे हवेत फायर म्हणजे फायर करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे, फोटो काढू सुद्धा कशी शकतात? हा मेसेज काय द्यायला लागले तुम्ही तुमच्या जनतेला की इथं आम्ही ही ही आमची पिस्तूल म्हणजे आमची दहशत आहे, इथं आम्ही दहशतीवर राजकारण करणार. या पुरोगामी महाराष्ट्रात ह्या सगळ्या गोष्टी खपून घ्यायच्या का आपण? आता नाही चालणार. आणि त्यासाठीच आमचा बीडकडे माझा दौरा आहे.
मुंडेंचा राजीनामा घ्यायलाच हवा.
द्यायलाच पाहिजे त्यांनी. मी आज नाही मागत, मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार, मी पहिला आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.